पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, उभा गोंधळी महाराष्ट्राच्या या भवानीचा. दोनशे शेहेचाळीस मतदारसंघ बार्शीमधून आदरणीय दिलीपरावजी सोपल साहेब यांचा जो विजय झालेला आहे तो या तालुक्यातील अतिशय गंभीरपणानं होणाऱ्या या दहशतीचा, विकास कामात केलेल्या अडथळ्याचा आणि सर्वसामान्य माणसाला केलेल्या त्रासाचा, याच्यातून सर्वसामान्य माणसांनी दिलेला हा कौल आहे. आणि इथून पुढच्या कारकिर्दीमध्ये आदरणीय सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं या तालुक्याच्या विकासाची घौडदौड आपण सगळे मिळून, म्हणजे अगदी वैदू समाजापासून ते मराठ्यापासून ते अगदी शहाण्णव कुळी सगळ्यापासून आपण निश्चितपणानं या ठिकाणी विजयाची घौडदौड सुरू करणार आहोत. अतिशय अटीतटीची लढत या ठिकाणी म्हणता येणार नाही, परंतु साहेबांच्या वरती एक जो या तालुक्यानं विश्वास दाखवलेला आहे, गुंडगिरी, पैशाचा वापर याच्या विरुद्ध सर्वसामान्य माणसांनी केलेली ही लढाई आहे. आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल की देवगाव सारख्या एका छोट्या गावामध्ये, की जी बार्शी तालुक्याच्या राजकारणाची राजधानी आहे, त्या ठिकाणी या विद्यमान आमदारांनी वीस ते बावीस लाख रुपयाचा चुराडा केला, एकही रुपया न वाटता लोकशाहीला प्रमाण मानून आणि आदरणीय सोपल साहेबांच्या विचाराला, आदरणीय सोपल साहेबांच्या विचारानं खऱ्या अर्थानं शंकरदादा मांजरे असतील, सन्माननीय योगेश मांजरे असतील, मी स्वतः किशोर मांजरे असतील, आमचे उमेदवार ज्यांनी पाठिंबा या ठिकाणी सोपल साहेबांना दिले ते ॲडव्होकेट किरण मांजरे असतील, किरण बर्डे असतील, या सगळ्यांनी मिळून जीवाची पराकाष्ठा केली आणि या तालुक्याच्या विजयामध्ये आम्ही सुद्धा या ठिकाणी खरीचा वाटा उचललेला आहे. आम्ही कधीच म्हणणार नाही की हा आमचा विजय आहे. हा विजय हा देवगावातल्या सर्वसामान्य जनतेचा आहे, सर्वसामान्य माणसांचा आहे. आणि अशा पद्धतीनं इथून पुढच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा इथून पुढच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा राऊताला तीन वेळा पाणी पाजून या देवगाववरती आदरणीय सोपल साहेबांच्या विचाराचा झेंडा लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. येणारी जिल्हा परिषद असू द्या, येणारी पंचायत समिती असू द्या, येणारी मार्केट कमिटी असू द्या किंवा या बाळूगंजची येणारी नगरपालिका असू द्या, सर्वसामान्य माणसाला आम्ही नगरसेवक केल्याशिवाय, जिल्हा परिषदचा सदस्य केल्याशिवाय, मार्केट कमिटीचा सदस्य केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. फक्त साहेबांच्या आशीर्वादाची गरज आहे.
सोपल फिर से.
नाही, विकास हा तालुक्याचा किंवा सर्व सर्वसामान्य माणसांच्या रोजीरोटीचा विकास केला पाहिजे, परंतु केवळ केवळ स्वतःचा विकास करणं म्हणजे जर तालुक्याचा विकास करणं असेल तर त्यांना दिलेली ह्या तालुक्यातल्या संपूर्ण जनतेने चपराक आहे, ह्यातून त्यांनी धडा शिकवला पाहिजे, धडा शिकला पाहिजे की आपण सर्वसामान्य जनतेचा विकास केला नाही, केवळ माझं घर, खुर्ची माझी माता, खुर्ची माझा पिता, खुर्ची जनता अशा पद्धतीचं विकासाचं राजकारण कधी यांनी केलं नाही. आणि आपल्या माध्यमातून तुमच्या रणसंघर्ष या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्हाला सांगायचंय की बार्शी तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य जर कुणी दिलं असेल तर ते देवगावनं दिलेलं आहे. एकही रुपया नाही वाटता छप्पन मतांचं लीड आम्ही त्यामुळे साहेबांना दिलेलं आहे. आणि साहेबांच्या चरणी शंकरदादा असतील, मी असेल, योगेश असेल, ॲडव्होकेट किरण मांजरे असतील, यांनी सगळ्यांनी फक्त एकच विनंती केलेली आहे की पहिला सत्कार हा बार्शी तालुक्याची राजकारणाची राजधानी म्हणून ज्या देवगावकडे बघितलं जातं त्या देवगावमध्ये पहिल्यांदा सत्कार आपण स्वीकारला पाहिजे, अशा पद्धतीची विनंती वैद्यवस्तीच्या वतीनं, आमच्या देवगावच्या वतीनं या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
कहो दिल से, कहो दिल से,
मुळात परमेश्वर कदम आपल्याला सांगायचंय की कुठल्याही गाव पुढाऱ्याच्या वरती किंवा कुठल्याही वार्डाच्या पुढाऱ्यावरती आमचं मतदान या ठिकाणी राहिलेलं नाही. अगदी खुरपायला गेलेली आमची माता भगिनी सुद्धा तिच्या हातात अँड्रॉइड मोबाईल आलेला आहे. काय चांगलं काय वाईट, या तालुक्यासाठी कोण घातक आहे, कोण चांगलं करू शकतं, कोण घरं पिटवू शकतं आणि कोण घरं उभारू करू शकतं याचा विचार या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेने केला. ही निवडणूक ही सर्वसामान्य जनतेने ताब्यात घेतली, त्याच्यामुळे आदरणीय साहेबांचा हा विजय झालेला आहे. आमचा त्याच्यामध्ये फक्त खारीचा वाटा आहे. साहेबांचं विजन हे या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या तालुक्यातली गुंडगिरी दहशतवाद संपला पाहिजे, या तालुक्यातला छोटा मोठा व्यापारी असेल, अगदी छोट्यातल्या छोटा केळेवाल्यापासून सफरचंदाचा गाडा लावणाऱ्यापासून ते आमच्या वैद्यवस्तीतला एखादा छोटा छोटा मोठा उद्योजक असेल त्याच्याशी प्रामाणिक राहून खऱ्या अर्थानं इथून पुढच्या कारकिर्दीमध्ये एम I D C सारखा उद्योग असेल, एखादी मोठी नॅशनलाइज किंवा जागतिक लेवलची कंपनी या ठिकाणी आणण्याचं स्वप्न सोपल साहेबांचं आहे की जेणेकरून या ठिकाणी हजारो युवकांच्या हाताला काम मिळेल, अशा पद्धतीची भूमिका आदरणीय साहेबांची आहे.
नाही, इथून पुढे खोट्या केसेस होण्याचा संबंध नाही. जरी आमचं वरील सरकारला आलं नसलं तरी सोपल साहेब हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. सोपल साहेब हेच आमचं सरकार असणार आहे आणि त्यांच्या समोर इथला प्रत्येक कार्यकर्ता हा खऱ्या अर्थानं तळा तळागाळातला कार्यकर्ता तळमळीनं काम करून एखाद्या म्हातारीचं श्रावणबाळ योजनेचं काम असेल किंवा एखाद्याचं रेशन कार्ड काढायचं काम असेल तो सुद्धा अतिशय प्रामाणिकपणानं करेल, याच्यामध्ये शंका घेण्याचं कुठलंही कारण नाही.